नमस्कार, मी संग्राम चव्हाण. हे आपण विरगळ पाहत आहे ना, तर स सध्या तर प्रत्येक गावामध्ये काही ना काही विरगळ दिसतात. ही इतिहासाचा मुख्य साक्षी साक्षीकार आहे. विरगळ म्हणजे त्या गावातील घडलेल्या घटनांचा एक अ, परिच्छेद, जो चित्र चित्रीकरण म्हणजे अ, ह्याच्यावर दगडांवर शिलालेख क- केलेले आहेत. पण शे विरगळ कायमस्वरूपी दिसतात, पण हा विरगळ एक अ, वेगळ्याच स्वरूपाचा आहे. ह्या विरगळाची नक्की माहिती कळलेली नाही अजून, तर ह्याचा अभ्यास करावा लागणार आहे आणि ते अभ्यास करणारे जे मुख्य विर विरगळाचा अभ्यास करणारे त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचेल. पण का बाकीचे हे दोन विरगळ प्रत्येक गावांमध्ये जे युद्ध किंवा एखादी अ, एखादी घटना घडलेली असती, मग त्या घटनेमध्ये जर वीरगती आली तर अ, ती वीरगतीचं प्रतिरूपांतर या शिलालेखात केलेलं जातं.
येस विजयाचं प्रतीक.
विजयाचं प्रतीक किंवा वीरगतीचं प्रतीक शिलालेखात केलं जातं. मग वीर विरगळ हे दोन प्रकारचे असतात हा. एक तर एक एकमुखी असतं, म्हणजे एक व्यक्ती जर मृत्युमुखी पडला तर. पण क काय एक रेअर विरग विरगळ आहेत, थोडेच विरगळ आहेत, त्यात आहे ना नवरा आणि बायको दोन्ही अ, मृत्युमुखी वीरगतीला प आ- ज- वीरगती पावलेले आहेत ते दिसून येतात. मग शे विरगळ फक्त शे विरगळ कायमस्वरूपी काही गावांमध्ये दिसतात प्रत्येक ठिकाणी, पण हे विरगळ काही ठिकाणी किरकोळ आहेत.
क्वचितच दिसतात.
एक म्हणजे रेअर विरगळ आहे. म्हणजे ह्या विरगळाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्याच्यावरनं आपल्या प्रत्येक गावाची माहिती क- आपल्याला समजली जाते की कोणतं गाव कोणत्या क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे.
नीट. धन्यवाद.
धन्यवाद.